खाली डोकं वरती पाय. कृषीमंत्र्यांचं करायचं काय? खाली डोकं वरती पाय. शेतकऱ्यांना नाही हमी. आम्ही खेळू जंगली रमी. शेतकऱ्यांना नाही हमी. खातो जंगली रमी.
धुळे जिल्हा दौऱ्यावर आलेल्या कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या विरोधात शिवसेना व राष्ट्रवादी चांगलीच आक्रमक झाली असून कृषी मंत्री थांबलेल्या हॉटेलच्या बाहेर शिवसेना उबाठा गट व राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या वतीने काळे झेंडे दाखवत पत्त्यांची माळा घालत कृषी मंत्र्यांचा निषेध नोंदवला आहे. यावेळी कृषी मंत्र्यांसह राज्य सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत कृषी मंत्र्यांनी तात्काळ राजीनामा द्यावा अशी मागणी दोन्ही पक्षांच्या वतीने करण्यात आली आहे. यावेळी आक्रमक झालेल्या पदाधिकाऱ्यांना पोलिसांनी ताब्यात घेत नंतर सोडून दिले. राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचा विधान परिषदेतील रमी खेळतानाचा व्हिडिओ राष्ट्रवादीचे आमदार रोहित पवार यांनी व्हायरल केला होता. व्हायरल झालेल्या व्हिडिओनंतर कृषी मंत्र्यांवर चारही बाजूंनी टीकेची झोड उठली होती. विरोधकांनी तर महाराष्ट्रभरात त्यांच्या विरोधात आंदोलन करत त्यांच्या राजीनाम्याची मागणी केली होती. अशातच धुळ्यात कृषी मंत्री माणिकराव कोकाटे आले असता त्यांच्या विरोधात राष्ट्रवादी व शिवसेनेने प्रतिकात्मक आंदोलन करत त्यांचा निषेध नोंदवला आहे.
महाराष्ट्राचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे साहेब या ठिकाणी विधानसभेमध्ये पत्त्यांचा रमी गेम खेळत होते. ही शोकांतिका महाराष्ट्रासाठी आहे. शेतकऱ्यांचे असंख्य प्रश्न असताना सुद्धा अशा परिस्थितीने ते जर रमी गेम खेळत असतील हे धिक्कारव आहे. धुळे जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले असताना आमचा निषेध आहे. आमचा धुळे जिल्हा दौरा त्यांनी करू नये, त्याऐवजी त्यांनी पत्त्यांचा रमी गेम खेळावा अशी मागणी या ठिकाणी आम्ही त्यांना करणार आहोत.
महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये सं विधान विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन सुरू असताना महाराष्ट्र राज्याचा कॅबिनेट मंत्री प्रश्नोत्तराच्या तासामध्ये त्या ठिकाणी ऑनलाईन रमी खेळत होता. ऑनलाईन रमी खेळण्याचा हे हा प्रकार संपूर्ण महाराष्ट्राने त्या ठिकाणी पाहिला. उद्या उठून महाविद्यालयीन शाळांमध्ये विद्यार्थी देखील त्या ठिकाणी मोबाईल वापरतात, तर तो विद्यार्थ्यांनी देखील महाविद्यालयीन शाळांमध्ये ऑनलाईन रमी शिकायचा का असा प्रश्न या ठिकाणी महाराष्ट्रातील जनता या ठिकाणी विचारते. महा पुरोगामी महाराष्ट्राची जी विचारधारा होती ती विचारधारा महायुतीच्या अ, फडणवीसांच्या नेतृत्वाखाली कॅबिनेट मंत्र्यांनी या ठिकाणी धुळीस मिळवलेली आहे आणि व्यवसायाने वकील असलेला माणिकराव कोकाटे अतिशय निर्दयीपणे या ठिकाणी सरकारच्या विरोधामध्ये वक्तव्य करतोय आणि त्याचा या ठिकाणी आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने या ठिकाणी निषेध करतो.
केलं आहे त्यांनी एक कृषी मंत्री असताना देशाच्या आणि राज्याच्या प्रश्नांवर चर्चा चालू असताना त्यांना लाज वाटली पाहिजे होती. त्यांनी जुगार खेळला आणि हा निषेधार्ह आहे. त्या ठिकाणी विधिमंडळामध्ये राज्याचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री उपस्थित असताना त्यांच्यासमोर जुगार खेळला जातो. या माणिकराव कोकाटेवर बी एन एस कायदा दोनशे एकोणनव्वद प्रमाणे गुन्हा दाखल व्हायला पाहिजे होता, त्यांना अटक व्हायला पाहिजे होती. सामान्य माणूस जर गु-, गुन्हे, अ, पत्ते खेळतो, जुगार खेळतो, त्याला अटक केली जाते, त्याला दोनशे एकोणनव्वद प्रमाणे कारवाई केली जाते. यांच्यासुद्धा कारवाई करा अशी आमची मागणी.
यावेळी राष्ट्रवादीचे जिल्हा अध्यक्ष रणजितराजे भोसले, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख अतुल सोनवणे, उपजिल्हा प्रमुख नरेंद्र परदेशी, महानगर प्रमुख धीरज पाटील, भारत मोरे, निखिल मोमाया, मंगलदास वाघ, रामेश्वर साबळे यांच्यासह दोन्ही पक्षांचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.